सुस्वागतम. आम्ही वर्ग सहावीचे विद्यार्थी तुमच्यासोबत एक नाटिका सादर करणार आहोत. त्या नाटिकेचे नाव बाकी 20 रुपयाचं काय. त्या नाटिकेचे लेखक आहेत, त्या पाठाचे लेखक आहेत बाबाराव मुसळे. यात आपण पाहणार आहोत की विद्यार्थी अन्नाचा उपयोग आणि पैशांचा हिशोब कसा करतात ते पाहू.
मी आत येऊ शकतो का सर? मी आत येऊ शकतो का सर?
विकास सर, कालच्या त्या मुलानं मला 80 रुपयानं फसवलं. तुमच्यामुळे सारा घडलं. ही मुलं महा बिलंदर असतात. तुम्हाला त्याचा कसा पुळका आला तेच मला कळत नाही. 100ची नोट घेऊन गेला. एकदा गेला तो गेलाच बघा. त्याची पाण्याची बाटली मला 100 रुपयात पडली.
सरांना खिशातून 80 रुपये काढून काढून द्यावे. तसे नसेल सर, त्याला काहीतरी अडचण आली असेल.
काही सांगू नकोस. यानंतर मला असली मुलं कार्यालयात आलेली चालणार नाही, समजले?
हो. साहेब म्हणतात तेही सत्य आणि ते पूर्ण साहेब म्हणतात तेही सत्य, पण ते पूर्ण सत्य नाही. राजू हा फसवणूक करणारा मुलगा नाही. मी त्याला मागच्या महिन्यापासून ओळखतो. माझी मेवणी टाटा कॅन्सरच्या दवाखान्यात ॲडमिट होती, तेव्हा मी त्याला भेटायला आणि डबा द्यायला सकाळ संध्याकाळ जायचो. तेव्हा एका लहान मुलाच्या कडे माझे लक्ष गेले. त्या मुलाने माझे लक्ष वेधून घेतले. त्याच्या गळ्यात एक पाटी होती. त्या पाटीवर लिहिलेले होते की उरलेले अन्न द्यायचे. एक दिवस मी त्याला बाजूला घेतले आणि काही विचारले, तुझे नाव काय?
माझे नाव राजू.
तू कोणत्या गावाचा आहात?
मी वाशिम जिल्ह्यातील एका खेडेगावचा राहणारा.
तू इथं काय कशासाठी आला?
माझी आई टाटा कॅन्सरच्या बी विंगमध्ये ॲडमिट आहे. मी माझ्या आईला दवाखान्यात घेऊन आलेला आहो.
तुझ्यासोबत अजून कोण कोण आहे?
मी आणि आई, तिसरं कोणी नाही. आई, मला येथे बसून खूप कंटाळा आलाय. मी जरा बाहेर फिरायला जाऊ का?
बाळा, तुला कंटाळा आला का? तू जास्त लांब जाऊ नकोस आणि कोणाच्या वस्तूला हात लावू नकोस. लवकर ये.
बर.
मला एवढे अन्न जात नाही.
तुमच्याजवळ अजून अन्न तुमच्याजवळ अजून आहे का?
नाही नाही, आता नाही. जेवढं होतं तेवढं दिलं.
बरं.
काय करावं बरं, काय करावं बरे? भूक पण लागली आहे, खिशात एक रुपया सुद्धा नाही आणि डॉक्टर यांना सुट्टी कधी देतात की? काय करावे?
वार्डामध्ये फिरताना बघितलं काही लोक वार्डामध्ये फिरताना बघितलं काही लोक पेशंट जवळ बसून उपाशी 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 आहेत. काही लोक उरलेले अन्न फेकून देत आहेत. काय करावे बरे? आता मीच काहीतरी करतो.
ए बाळा, इकडे ये. धन्यवाद बाळा.
सर, ही पाण्याची बाटली.
माईक देणार आहे.
किती रुपयाची आहे? 20 रुपयाची आहे सर. माझ्याकडे चिल्लर नाही. द्या सर, मी तुम्हाला सुट्टे आणून देतो.
इरफान, ही 100ची नोट त्या ऑफिसमधल्या साहेबाला देतोस का?
हो, देतो.
आणि त्यांना माझं नाव सांग.
सर, मी आत येऊ शकतो का? सर, मी इरफान, राजूचा मित्र. त्याने ही नोट तुम्हाला द्यायला सांगितली.
राजू कुठे?
त्याच्या आईची दवाखान्यातील सुट्टी झाली म्हणून तो आपल्या गावी गेला.
विकास, मला माफ करा. माणसं ओळखण्यातला तुमचा अधिकार मोठा आहे. त्या मानाने मी अनुभव शून्य आहे. या नोटेतले 80 रुपये माझे आहेत, पण बाकी 20 रुपयाचं काय? या नोटेमधले 80 रुपये माझे आहेत, पण बाकी 20 रुपयाचं काय? धन्यवाद.